महामंडळाची S T bus Lakkadkot Navapur bus क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा सत्तरचा ब्रेक न लागल्यामुळे पुढे उभ्या असलेल्या ट्रॉलाला मागून धडक दिल्यामुळे बसचं मोठं नुकसान झालंय. बस चालक जखमी झालाय. या अपघातात लक्कडकोट नवापूर बसमध्ये प्रवासी संख्या नसल्यानं बस चालक आर डी वळवी हे जखमी झाले. बस चालकाचा पायाला दुखापत झाल्यामुळे त्यांना लागलीच उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. तर सुदैवानं बसमधील दोन प्रवासी हे नवी होंडा इथं उतरल्यामुळे बसमध्ये मोठा अनर्थ टळला. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच आगार प्रमुख विजय पाटील व कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले. अलीकडच्या काळात नवापूर आगारातील बसेस सातत्यानं रस्त्यावर चालू स्थितीमध्ये नादुरुस्त होऊन त्यांचं अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. या गाड्यांचे लाखो किलोमीटर होऊन त्यांची रस्त्यावर चालण्याची क्षमता संपली असतानाही अशा बस गाड्या रस्त्या